बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढची योजना लेक लाडकी योजना, याचं नवीन स्वरूप आलंय. काय स्वरूप आलंय ते बघा. आता ज्यांच्याकडे पिवळ्या किंवा केसरी रंगाचं जे की पहिले पण लागू होतं, पिवळं आणि केसरी रंगाचं लाल जे मत रेशन कार्ड होतं ते, त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो ज्याचं वार्षिक उत्पन्न एक लाखाच्या आत आहे अशा लोकांच्या घरात जर मुलगी जन्मली तर त्या मुलीचं स्वागत करण्यासाठी ही योजना आणली होती. म्हणजे जन्मानंतर मुलीच्या जन्मानंतर मुलीच्या अकाउंटला, मुलीच्या आईवडिलांच्या अकाउंटला पाच हजार रुपये, ती पहिलीत गेल्यानंतर चार हजार रुपये, ती सहावीत गेल्यानंतर सहा हजार रुपये, अकरावीत गेल्यानंतर आठ हजार रुपये आणि अठरा वर्ष कंप्लीट झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये तिच्या अकाउंटवर येतील. मग ही योजना सुरुवातीला सुरू केली होती कधी, एक एप्रिल दोन हजार तेवीस ला ही योजना सुरुवात केली होती. पण बघा तिचं नव्याने रूपांतर केलं, लाडकी लेक मी या संतांची, मजवर कृपा बहुतांची. ठीक आहे. त्याचबरोबर बघा विद्यार्थी मित्रांनो, या योजनेत या योजनेचा लाभ कोण कोण घेऊ शकतं, तर पहिला अपत्य तिसऱ्या महिन्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या महिन्यासाठी अर्ज सादर करता यावं. पण ह्या अर्ज सादर केल्यानंतर लक्षात घ्या, दोन मुलं झाल्यानंतर हम दो हमारे दो च्या नंतर कुटुंब नियोजन प्रमाणपत्राच्या अंतर्गत काय करावं लागणार आहे, नसबंदी करावं लागेल. तसेच दुसऱ्या दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी दुसऱ्या अपत्य जन्माला आलेली एक मुलगी किंवा दोन्हीही मुलींना या योजनेचा लाभ घेता येईल. पण त्याच्यानंतर माता पित्यांनी काय करावं लागेल, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करावी लागेल. ठीक आहे. लाभार्थी महाराष्ट्र राज्याचे रहिवासी, लाभार्थीचं महाराष्ट्र राज्यात कोणत्या तरी एका बँकेत काय असतं बरं, खातं असणं गरजेचं आहे आणि लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर ही झाली. आता पुढची योजना बघूया आपण. ठीक आहे.